आषाढी एकादशीचे औचित्य साधत लिंगायत समाज महादेव मंदिरात बेल वड वृक्षाचे आठवा वाढदिवस उत्साहात साजरा. याबाबत अधिक वृत्त असे की गेल्या आठ वर्षापूर्वी आषाढी एकादशीला लिंगायत समाज महादेव मंदिर या ठिकाणी समाजसेवक सचिन भाऊ कर्णे व इतर समाजसेवकांसोबत या लिंगायत समाज महादेव मंदिर परिसरात बेलाचे व वडाचे वृक्ष लावण्यात आले होते. त्या वृक्षाला आज आठ वर्ष झाले असून त्याचा वाढदिवस आषाढी एकादशीचे औचित्य साधून बेल व वडाच्या झाडाचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. तर यावेळी सुरुवातीला आषाढी एकादशीचे औचित्य साधून या ठिकाणी बेलाचे व वडाच्या वृक्षाचं या ठिकाणी पूजन करण्यात आले. त्याचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. तर बेल हे महादेवाला चढवण्यात येत असते, तर वड वृक्ष हे सनातन संस्कृतीत पवित्र व महत्त्वाचे मानले जाते. म्हणून या ठिकाणी या दोन्ही वृक्षांचा वाढदिवस भारतीय जनता पक्षाच्या वतीने आनंदात साजरा करण्यात आला. यावेळेस ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडून, फटाक्यांची आतिषबाजी करून या ठिकाणी केक कापण्यात आला व मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी वृक्ष लागवड करण्याचे संकल्प केले असून त्यामुळे नागरिक जनतेने देखील वृक्ष लागवड करावी व वृक्षांचे जतन करावे असे आवाहन या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपचे पदाधिकारी सचिन भाऊ कर्णे यांनी केले आहे.
आज आषाढ़ी एकादशी, आज ही के दिन ये वट वृक्ष लगाया था हमने. आज आठ दिन आठ साल पूरे हुए. आज इसका अपन ने वार दिवस साजर किए हुआ है. इसमें ब्रह्मा, विष्णु, महेश का वास होता है और ऐसा ही ये ऊपर बढ़ता रहे. इसी के आशीर्वाद से हम सभी खुश रहे, फूले फले, आशीर्वाद मिले, बस यही.
लिंगायत समाज महादेव मंदिरातर्फे व येथील सर्व स्थानिक नागरिकांतर्फे आठ वर्षापूर्वी येथे वडाचं वृक्ष लावण्यात आलं होतं. हे वडाचं वृक्ष हे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये एक पवित्र वृक्ष मानलं जातं. याच वृक्षाखाली ऋषीमुनींचे तप चालायचे आणि याच वृक्षाखाली सती अनुसयाने, सती सावित्रीने प- यमापासून आपल्या पतीचे प्राण वाचवून आणलेले आहे. हेच ते वडाचे वृक्ष. आणि ह्या वडाच्या वृक्षाला आज भारतीय जनता पक्षचंही म्हणणं आहे की देशी वृक्ष लावा. हे वृक्ष आज आज आम्ही भरपूर दिवसापासून आठ वर्ष होत आले हे वृक्ष लावलेले होते आमच्याकडनं, हे आता फार मोठे झाले. आणि ह्या वृक्षामध्ये ब्रह्मा विष्णू महेशचा वास असतो, कारण की असे सांगतात की बुवा मुळामध्ये विष्णू असतात, पारंब्यांमध्ये भगवान शिव असतात आणि सालींमध्ये भ- भगवान विष्णू असतात. असं हे भगवंताचं हे तिघा ब्रह्मा विष्णू महेशचं हे रूप या वृक्षामध्ये दिसतं. आणि हे वृक्ष आम्ही आठ वर्षापूर्वी लावलं, इथल्या स्थानिक नागरिकांच्या त्यांनी संगोपन केलं आणि आज ते मोठं वृक्ष झालेलं आहे. तर या आणि विशेष म्हणजे या वृक्षाचा अतिशय शारीरिक दृष्ट्या फायदा आहे. याच्यातून सर्वात जास्ती प्रमाणात प्राणवायू निघतो, म्हणजे ऑक्सिजन जे होतं ते इतर झाडांपेक्षा सर्वात जास्त प्रमाणात ऑक्सिजन वडाचं वृक्ष देतं. हे शारीरिकदृष्ट्या अतिशय चांगलं आहे. आणि जेवढ्या परिसरात वडाचं वृक्ष असतं तर तो पूर्ण परिसर हा अतिशय पवित्र असतो, कारण की ब्रह्मा विष्णू महेश तिथं वास करत असतात. आणि हे वृक्ष आज आम्ही आठ वर्ष झाले ते लावले, तर आज भारतीय जनता पक्षातर्फे आणि इथल्या स्थानिक नागरिकांतर्फे आम्ही त्या वडा वडाच्या वृक्षाचा वाढदिवस साजरा केला. आणि जेणेकरून सर्वांनी झाडे लावा, कारण की मुख्यमंत्री साहेबांनी बी सांगितलं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस की दहा कोटी वृक्ष लागवड करा आणि देशी वृक्ष लागवड करा, कारण की देशी वृक्ष लावणं हे अतिशय गरजेचे आहे. त्यातून जास्ती प्रमाणात प्राणवायू निघतो आणि तो आपल्या शारीरिकदृष्ट्या चांगला असतो. आणि इथले स्थानिक नागरिक या गोष्टीला प्राधान्य देतात. बेलाचे झाड लावले, करंचे झाड लावले, लिंबाचे झाड लावले, यांच्या माध्यमातूनच आम्ही लावले आणि यांचं सहकार्य आम्हाला नेहमी लाभत असतं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.